नमस्कार मित्रांनो मित्रांनो शासनाने घोषित केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजनेच्या माध्यमातून राज्यातील काही दूध उत्पादक शेतकऱ्यांना हा पाच रुपये अनुदान मिळालं आहे. तर राज्यातील काही ठिकाणी प्रति लिटर पाच रुपये अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्याला मिळालं नाही. तर ह्याच्या मागचं कोणतं कारण आहे हा पाच रुपये अनुदान मिळालं नाही आहे, तेच आपण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यातील दुधाचे दैनंदिन संकलन हे नोव्हेंबर ते जानेवारी ह्या तिमाहीमध्ये सरासरी एक पॉईंट एकोणपन्नास कोटी लिटर ते एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी इतके दूध संकलन होत आहे. तर शासनाने घोषित केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजनेच्या माध्यमातून ज्या जनावरच्या टॅगिंगसह अन्य महत्त्वाची माहिती भरली जात नसल्याने अनुदान वितरण झालं नाही. हा अनुदान मिळवण्याकरता जनावरांच्या जे इयर टॅगिंग आहे हा खूप गरजेचा आहे. तर त्याबाबतची माहिती भरली जात नसल्यामुळे हा दुधाचा अनुदान सध्या तरी ज्यांनी इयर टॅगिंग केली नाही त्यांना मिळालं नाही. तर दूध विभागाच्या ताज्या माहितीनुसार बावीस मार्च अखेर एक लाख सतरा हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना सुमारे सोळा कोटी एक लाख चोवीस हजार चारशे प पस्तीस रुपये इतके अनुदान थेट त्यांच्या डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती हा वितरित केलेला त्यांनी सांगितलेला आहे मित्रांनो. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या आवश्यक माहिती भरली नसल्यामुळे हा दूध अनुदान त्यांना मिळालं नाही. तर योजनेत सहभागी एकोणीस दूध भटकी प्रकल्पी शेतकऱ्यांची माहिती भरली आहे. तर त्यामधून तीन दूध भटकी प्रकल्प सहा हजार पाचशे दूध उत्पादक शेतकऱ्यांना बावन्न लाख सदोतीस हजार रुपयेचं दूध अनुदान वितरित झाल्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, दोन महिन्यासाठी राबविलेल्या दूध अनुदान योजनेत प्रथम दोनशे ऐंशी कोटी अनुदान मंजुरी करण्यात आली होती. तर काही मोजक्या खाजगी डेऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांचं दूध संकलनही संपूर्ण माहिती देऊन अनुदान मिळण्यात आघाडी घेतल्याची दूध विभागाच्या सांगण्यात आली आहे. दरम्यान योजनेनुसार आवश्यक माहिती ऑनलाईनवर भरल्यानंतर संबंधित डेअरींना शेतकऱ्याच्या खात्यावर प्रति लिटर सत्तावीस रुपये जमा केलेले की केले की शासन पाच रुपये अनुदान देणार आहे. मित्रांनो, मित्रांनो, तुम्ही ज्या खासगी व सरकारी डेऱ्यांना दूध घालत असाल तर तो डेअरीवाला जे तुमचं पगार देतावेळी तुमच्या खात्यावरती बिल करत्यावेळी सत्तावीस रुपये असे त्यांनी बिल द्यावे, त्याच्याच नंतर हा पाच रुपये अनुदान मिळणार आहे. तर सध्या सुरुवातीच्या टप्प्यात अनुदान जमा करण्याची कारवाई सुरू असून उर्वरित माहितीची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे अनुदान वितरणाचा आकडा ह्यापुढे वाढण्याची अपेक्षा असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर अनुदान हे शेतकऱ्यांना का मिळत नाही हे आज आपण पाहूया. माहिती भरली जात नसल्यामुळे हा अनुदान येण्याचं अडचण येत आहे. तर ऑनलाईनवर शेतकरी अथवा सरकारी व खासगी डेऱ्यांनी भराव्याचा महत्त्वाची माहितीमध्ये शेतकऱ्याचं नाव, त्याचे आधार कार्ड लिंक खाते, बँक खाते, जनावरचे टॅगिंग नंबर, शेतकऱ्याची युनिक I D, तसेच जनावरांना भाकडा आहे की दुभते आहे याची माहिती मागितली ती होती. ती माहिती दूध विभागाच्या पूर्णपणे दिली जात नसल्याने नेमकी जनावरांची संख्या किती आहे, रोजचे होणार दूध संकलन किती आहे, हे सर्व डेअरी चालकांनी जर माहिती शासनाकडे प्राप्त केली नसल्याने हा अनुदान यांची अशी समस्या आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे जर तुमची इयर टॅगिंग झाली नसेल, बँक खात्याला आधार कार्ड लिंक झाली नसेल, त्याच्यानंतर तुमचा टॅगिंगला नंतर आधार कार्डला लिंक झाली नसेल, अशा प्रकारे जर तुमची ही प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यामुळे तुम्हाला पाच रुपये अनुदान मिळत नाही मित्रांनो. लवकरात लवकर या डेअरी चालक सं यांना संपर्क करून तुमचे हे ऑनलाईनवरती माहिती भरून घ्यावे, तरच तुम्हाला हा पाच रुपये अनुदान मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत आपल्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.